नमस्कार, अ, मी Sachin Kotwal, आम आदमी पार्टी पुणे शहर उपाध्यक्ष. मी आज आहे बस मित्र हा उपक्रम राबवत असताना आपण आज आहोत S P Infocity, म्हणजे I T पार्कचा एरिया आहे. इकडं पाहिलं तर S P Infocity gate आहे आणि त्याच्याच बाजूचा हा बस स्टॉप आहे, एस पी इन्फोसिटीचा बस स्टॉप. तुम्ही बघू शकता की इथं प्रत्येक बस जाणारी, या रस्त्यावर जाणारी प्रत्येक बस थांबणं अपेक्षित आहे आणि ती थांबत असते. आणि ही थांबत असताना इथं प्रवासी चढतात उतरतात. पण जर परिस्थिती आताच बघितली या बस स्टॉपवरती कुठेही लाईट नाही आहे, सगळं अंधार आहे बॅक साईडला. इथं अन फक्त गाड्यांचा जो प्रकाश पडतोय तेवढाच प्रकाश आहे. बस स्टॉपमध्ये कुठल्या प्रकार लाईट नाही आहे आणि प्रवाशांनी जर इथं थांबायचं असेल किंवा उभं राहायचं असेल तर त्यांना सुरक्षित वाटेल का बाबा ह्या अंधारामध्ये? कोणी लेडीज असेल तर त्यांना ह्या अंधारामध्ये उभं राहणं किंवा स्वतःला सेफ असणं अजिबात वाटणार नाही. महानगरपालिका म्हणून अजिबात महानगरपालिकेला असं वाटत नाही की आपण इथं लाईट लावायला पाहिजे किंवा सर्व प्र सर्व प्रवाशांना सुरक्षित. तुम्ही बोलू शकता, याच्यामध्ये तुमचं मत मांडू शकता. या या या.
इथे लाईटीची सोय पाहिजे आणि ट्रॅफिकमुळे प प्रदूषण.
तुम्ही कुठे इथेच राहिलाय जवळ?
आम्ही इथेच गोंधळनगरच राहायला आहे.
बरोबर बरोबर. इथं लाईट नाही, कोणाला सेफ वाटेल का? कोणी लेडीज किंवा बसायचं असेल किंवा बसमध्ये
नाही, सेफ सेफ जागा नाही. आणि बाजूला कसं आहे, इथे दारू वगैरे पिणारे लोक,
रॉंग साईडने गाडी चालवायची नाही कृपया.
दारू वगैरे पिणारी पब्लिक फिरते आणि लाईटीची सोय, मेन गोष्ट तर लाईट पाहिजे साहेब, लाईटीची सोय पाहिजे इथे.
बरोबर बरोबर, चालेल, धन्यवाद. तुमचा आम्ही नक्कीच हा आवाज जो आहे तुमचा आम्ही वरपर्यंत किंवा प्रशासनापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू आणि त्यातनं काही बदल घडवायचा असेल तर तो प्रयत्न करूया.
हां.
धन्यवाद सर.